Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
कैलासवासी सुलोचना अर्जुन भोईर यांच्या स्मरणार्थ बांधण्यात आलेल्या श्री दत्त मंदिर, खिडूकपाडा, पनवेल येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासून पूजापाठ, भजन, सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दत्त जयंतीनिमित्त पनवेल, नवी मुंबईचा रायगडमधील अनेक भक्त या मंदिरात दर्शनासाठी येत असतात. या सर्व भाविक भक्तांचे दर्शनाची व महाप्रसादाचे व्यवस्था प्रभुदास अर्जुन भोईर उर्फ अण्णा तसेच खिडूकपाडा ग्रामस्थ, नागरिक, मित्रमंडळी वर्ग करत आहेत.
इथे इथे सर्वांनी इथे बघा.
दिनांक 13 डिसेंबर रोजी संस्थेचे चेअरमन श्री बबनदादा पाटील यांच्या
आणि आपला देवाचा कार्यक्रम जोरातच होतो. हे सर्व म्हणजे भाविकांना माहीत आहे, माझ्या मित्रमंडळीला माहिती आहे, तुम्ही बोलत बघता की खरं अंगाचं म्हणजे ते मान्यवरांची, शिवराजीने माझ्या आई वडिलांची ताकद आहे, ती मला ताकद आणि जी आशीर्वाद आहे त्याच माझ्या आई वडिलांचा आशीर्वादच निमित्ताने मला आज माझा दिवसांदिवस कार्यक्रम मोठा होत जातो. त्याचा मी सर्वांचा, मान्यवरांचा आणि देवाचा बी आभार मानतो.
याला सोहळा म्हणायचा, उत्सव म्हणायचा, दत्तगुरूंचा महोत्सव म्हणायचा?
दत्तगुरूचा महोत्सव म्हणायचा, कारण की तुम्ही बघता उत्सव 20 वर्षापासून 21 वर्षांनी करतोय, पण दत्तजयंतीचा उत्सव होतोय हे लय कमी लोक म्हणजे बोलायचे. आता जे आपण ज्यापासून जे दत्तजयंती करतोय तर म्हणजे दत्ताच्या जयंतीचा म्हणजे उत्सवाला एक रूपरेषा आली. म्हणजे आता मी बोलणं चुकीचं नाही आहे, कारण की माझे मान्यवर मला सर्व लोक बोलतात, म्हणून मी तुम्हाला आज माझी वेदना मानली. खरंच आज मला पण आज या गोष्टीचा अभिमान आहे का आज दत्त जयंती जोरात करतो, त्याचा फल मला भेटला, कारण की दत्त जयंतीचा उत्सव आवरत जोरात होतो, हे खरंच अभिमानासारखी गोष्ट आहे.
आई ही आपली दत्तभक्ती होती, ऐकून आपण दत्त गुरूंची एक भक्ती चालू केली. हा आपल्याला लाभलेला वारसा, इतर दिवशी आपल्याला आईची आठवण येत असेल, पण दत्त जयंतीच्या दिनी आलेली आठवण एक आगळी वेगळी कशी वाटते?
खरं सांगायचं म्हणजे आता तुम्ही आईची आठवण करता, आज मी माझ्या आईला मिस करतोय. तर आज माझी आई असती तर ती म्हणजे तिचं मन म्हणजे एकदम हे झालं असतं का आज माझ्या मुलाचा दत्त जयंती काय जोरात होतो, कारण दत्त जयंती म्हणजे तिच्या तिच्या रक्तापासून शिकलोय मी, तिची बघत आलोय म्हणून मी दत्त जयंती करतो. आणि आज जर माझी आई असती तर म्हणजे ती जी काय म्हणजे कमीच पण आहे आईची, कारण आई वडील नाही तो सर्वात मोठा, तो सर्वात भिकारी नाही, काही सर्व काय असून झाला आई वडील नाही तो काहीच नाही.
आपल्या पाठीमागे आपला मुलगा मुलगी हेही दत्तभक्तीचा अनुकरण करतात दिसत आहेत. भविष्यात कशा प्रकारचा ही दत्तभक्ती ह्या आपल्या परिवारात दिसून येईल?
माझा परिवार, माझे सर्व म्हणजे जे आहेत माझी घरातली फॅमिली, पूर्ण कुटुंब, पूर्ण गाव, सर्व म्हणजे एक परिवार एक घरासारखं मला मदत करतो. मदत म्हणजे त्यांना ते सर्वांचा एकच काम, आमच्या दत्त जयंतीचा कार्यक्रम आहे, ते सर्वांचा कार्यक्रम आहे, एखादा अन्नाचा कार्यक्रम नाही आहे, ते सर्वांचा गावात पूर्ण कुटुंबाचा कार्यक्रम आहे.
ही धार्मिकता खेडूकपाड्यामध्ये दर वर्षातून साजरी होताना एक आगळी ओळख, आगळी वेगळी ओळख खिडूकपाड्याला मिळालेली आहे. दत्त जयंती ही पूर्ण पनवेल परिसरात तिचं नाव लौकिक झालेलं आहे. हा भक्तिभाव भविष्यात कशा प्रकारचा सामाजिक आणि धार्मिक अशी जोडीनं कशा प्रकारचा भविष्यात ते साजरा होत राहील?
खरं सांगायचं म्हणजे या गोष्टीची गरज आहे आपल्याला, कारण की आज आपण जर आपल्या धर्माला जर मोठा नाही केला तर मग कोण करणार? धर्म हा मोठा झालाच पाहिजे आणि त्या धर्मात जन्म घेतला त्याचा मान सन्मान केलाच पाहिजे. पण त्याच्यामध्ये आपण एक अजून उद्देश आहे की सर्व सामान्य सर्व एक आहे, हे एक उद्देश आहेच. पण त्याच्यामध्ये धर्म पुढे जाऊन आज आपल्या आई वडिलांनी शिकवलं त्या वाटेत चालण्याने आपण चालायलाच पाहिजे आणि तीच मी माझ्या आई वडिलांची भक्ती आहे त्यात करत करत चाललोय.
बस, ओके.
चलो, thank you.